माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघातनं पडलेले आहेत. व्यापाऱ्याचे दोन पण आलं, हमाल तोलार आलं. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्यानं करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे आहे, कशा पद्धतीने चालतं याचा प- योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करू.
सभापती पदासाठी तुमचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि हसापुरेंचं नाव आहे, काय सांगाल?
सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. जे माननीय सचिनदादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री जे करतील त्यांच्यावर ठरवू.